नमस्कार रसिको, शब्द अंतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौ उमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी नववर्ष, चैत्र शुद्ध प्रतिपदा आणि वसंत ऋतू या विषयावर ओव्या घेणार आहे. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने नक्की करा. चला तर मग ऐका ओव्या. चैत्र शुद्ध प्रतिपदा, चैत्र शुद्ध प्रतिपदा, होते सुरू नववर्ष, वसंताचे आगमन, मावे ना हृदयी हर्ष, मावे ना हृदयी हर्ष. चैत्र शुद्ध प्रतिपदा, गुढी उभारती दारा, तणा मनाला सुकवी वसंताचा थंड वारा, वसंताचा थंड वारा. चैत्र शुद्ध प्रतिपदा, पुरण पोळी जेवाया. चैत्र शुद्ध प्रतिपदा, पुरण पोळी जेवाया, पाक घरात रमती गृहिणी आया बाया, गृहिणी आया बाया. चैत्र शुद्ध प्रतिपदा, मुहूर्त आहे महान. चैत्र शुद्ध प्रतिपदा, मुहूर्त आहे महान. सडा रांगोळ्या दारात दिस शोभुनी अंगण, दिस शोभुनी अंगण. चैत्र शुद्ध प्रतिपदा, दाराला वाती तोरण. चैत्र शुद्ध प्रतिपदा, दाराला वाती तोरण, सुशोभित गाव सारा, फिट डोळ्याचं पारण, फिट डोळ्याचं पारण. मराठी नव वर्षात पालवी फुटा झाडाला मराठी नव वर्षात, पालवी फुटा झाडाला, भरल्या वेली फुलान आंबा लागतो पाडाला, आंबा लागतो पाडाला, आंबा लागतो पाडाला. धन्यवाद.